सोलापूर शहरातील सर्व शाळांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान यशस्वी करा, असे आवाहन मनपा प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी संजय जावीर यांनी केले. हदे प्रशालेच्या मुळे हॉलमध्ये आयोजलेल्या मुख्याध्यापकांच्या सभेत ते बोलत होते. यावेळी पर्यवेक्षक संतोष बुलबुले, सुरेश कासार, भगवान मुंडे, रजनी राऊळ, निलोफर सय्यद आदी उपस्थित होते. यावेळी जावीर यांनी युडायचे काम शाळांनी त्वरित पूर्ण करावे, पोषण आहाराबाबत दक्ष राहावे, तसेच अतिरिक्त व रिक्त शिक्षकाची माहिती त्वरित सादर करावी, अन्यथा त्या शाळेचे वेतन रोखण्यात येणार असल्याचेही सांगितले. या सभेत विविध शाळांचे सुमारे 350 मुख्याध्यापक उपस्थित होते.
माझा शिष्यवृत्ती सराव परीक्षेच्या संदर्भात मगाशी पण मी काही मुख्याध्यापकांना सांगितलंय, आता पण तुम्हाला दिलंच पाहिजे. आणि याच्यामध्ये सगळ्याची जिव्हाळ्याची जी वेदना आहे ती म्हणजे शालेय पोषण आहार. मी तर या बाबतीत का की जो कोर्ट आला त्याला सुद्धा झापायचो. अजून सुद्धा तुमच्याकडनं मला एक सिंगल तक्रार येत नाही का? म्हणजे आज पण तुम्ही आमच्या, मी जेव्हा शाळेत इंग्लिश काम करायचो मंगळवेढ्यामध्ये, तर आम्हाला मेनू दिला असायचा सलग 5 वर्ष. म्हणजे त्या स्कॉलरशिपच्या पोरांच्या विद्यार्थ्यांच्या आशीर्वादामुळे मी इथे उभा आहे असं म्हणा. तर तिथं मी काय करायचो, पहिलं दुसरं प्रकरण घेतलं की त्या दोन प्रकरणावर एक टेस्ट करायची, पुन्हा तिसरं प्रकरण झालं का तिसऱ्यावर एक घ्यायचो आणि पुन्हा 1 ते 3 वर एक घ्यायचो. 5 प्रकरणं झाली की पाचव्याला घेणार टेस्ट आणि पुन्हा 1 ते 5 वर घ्यायचो. असं शिकवत 10 प्रकरणं गेले की 10व्या घ्यायची, पुन्हा पाचव्याची वेगळी आणि 5 ते 10ची वेगळी, कधी कधी 1 ते 10ची. अशा जेव्हा तुम्ही सराव चाचण्या घ्याल ना, त्याला म्हणतो आपण जसं पुढचं पाठ मागचं सपाट करून मागचं विसरत जातात, तर ते लक्षात राहावं म्हणून अशा वारंवार सराव चाचण्या घेणं गरजेचं असतं. नंबरात येतात, काटावर जातात तर निश्चितपणे क्लीन मध्ये येतात. याच्यासाठी त्या मुलांचा सराव होणं गरजेचं आहे. आणि काही मुलं तर कशी असतात, थेट त्या सेंटरवर जातात. काही मुलांना खाली बसायची सवय असते, जिल्हा परिषदची असतील किंवा आपल्या महानगरपालिका, त्या दिवशी त्याला बेंचवर बसायचं आहे. त्या दिवशी एका तासाच्या 1.5 तासाचा वेळ आहे.